विल्सन कॉलेजच्या एकशे पंधरा वर्ष जुने ऐतिहासिक जिमखाना महाराष्ट्र सरकारने जैन इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन जिओ कडे सुपूर्द केल्याच्या विरोधात सोमवारी दोन फेब्रुवारीला मुंबईतील आझाद मैदानावर शेकडो विद्यार्थी, माजी विद्यार्थी, प्राध्यापक, गिरगावकर रहिवासी, चर्चचे पाद्री आणि नागरिकांनी एकत्र येऊन शांततापूर्ण आंदोलन केले. विल्सन कॉलेज जिमखाना परत द्या, Save Wilson College Gymkhana, save Mumbai. विद्यार्थी, खेळाडू आणि नागरिकांसाठी जिमखाना वाचवा अशा घोषणा आणि फलकांसह आंदोलकांनी एक मागणी एक आक्रोश या बॅनरखाली मोठ्या संख्येने आंदोलन केले. आंदोलकांनी जिमखाना कॉलेजकडे परत देण्याची मागणी केली. सोबतच यावेळी आंदोलकांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र पाठवून निर्णय रद्द करण्याची मागणी केली.
हे बघा, एकशे दहा वर्षापासून हा जिमखाना विल्सन कॉलेजच्या ताब्यात आहे आणि एकशे दहा वर्षापासून विल्सन कॉलेजचे विद्यार्थी, गिरगावकरचे विद्यार्थी, ताडदेवचे विद्यार्थी आणि आजूबाजूच्या परिसरातले विद्यार्थी त्या ठिकाणी खेळतात आणि तिथून चांगले चांगले खेळाडू निर्माण झालेले आहेत. आणि अचानकपणे शासनाने अनधिकृतपणे हा जिमखाना जिओ जैन इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन या संघटनेला हस्तांतरित केलेला आहे, ज्यामुळे ही सगळी विद्यार्थी वर्ग खेळापासून वंचित राहणार आहे. त्यांची पुढची पिढी त्यांच्या सब्जेक्टमध्येच विषय, त्यांच्या विषयामध्येच हा विषय सब्जेक्ट आहे फिजिकल एज्युकेशन. मग आता त्यांनी कुठं जायचं आहे? आणि शासनाने हा जिमखाना जिओला देऊन या समाजावर, ह्या विद्या विद्यार्थ्यावर खूप मोठा अन्याय केलेला आहे. आणि म्हणून फडणवीस साहेबाला आमची विनंती आहे की हा जिमखाना परत विल्सन जिमखान्याला परत द्यावा, जेणेकरून विल्सनचे विद्यार्थी, गिरगावकरांचे विद्यार्थी, आजूबाजूच्या परिसरातले विद्यार्थी तिथे खेळतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं बाब म्हणजे मी अगोदरही हेच बोललेलो आहे की कॉलेजमध्ये फक्त दोन टक्के लोक ख्रिश्चन आहेत. विल्सन कॉलेजमध्ये दोनच टक्के, अठ्ठ्याण्णव टक्के लोक ख्रिस्तीत्व आहेत. ते मुलं विद्यार्थी, त्या विद्यार्थ्यासाठी हे ग्राउंड आहे. आणि जर हेच ग्राउंड तिथं राहिलं नाही तर ह्या विद्यार्थ्याचं खेळाचं भवितव्य कसं घडेल? आणि म्हणून हे आंदोलन आज स्टार्ट झालेलं आहे, सुरुवात झालेली आहे. हे आंदोलन महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात तिथून पुढे सुरू होणार आहे आणि शेवटी वादळ हे दिल्लीला धडकणार आहे. पुनश्च एकदा फडणवीस साहेबाला आम्ही विनंती करतो, हा समाज, ह्या समाजाचं खूप मोठं योगदान आहे. या समाजानं कधी शासकीय मालमत्तेचं नुकसान केलेलं नाही. या शास या समाजानं कधीही कोणाच्या विरोधात काम केलं नाही, कोणत्या धर्माच्या विरोधात काम केलं नाही. मग हे शासन ख्रिश्चन समाजाच्या पाठीशी का लागलेलं आहे? काय कारण आहे? कुठं चुकलेलं आमचं? कुठं योगदान कमी पडलेलं आहे?
म्हणून फडणवीस साहेबाला माझी विनंती आहे, फडणवीस साहेबांनी पंतप्रधान व्हावं हे स्वप्न आम्ही बघतोय. एक चांगलं नेतृत्व ह्या देशाला लाभलेलं आहे, परंतु त्यांनी आमच्या जमिनी आमच्याकडून काढून इतर समाजाला देणं हे कितपत योग्य आहे? म्हणून साहेब, फडणवीस साहेब, तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो, शासन तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो का हा जिमखाना परत विल्सन कॉलेजला देण्यात यावा, ही नम्र विनंती. धन्यवाद.
शेवटचा प्रश्न आहे. आताच आपण सांगितलं की दिल्लीपर्यंत जाणार, पण आपल्या समाजापेक्षा जास्त मोठा किसानांचा आंदोलन त्या ठिकाणी पोचला होता. आजपर्यंत त्याच्यावर काही निर्णय आलेला नाही. आपल्याला वाटतंय की आंदोलन करणारे किंवा दिल्लीपर्यंत जाणारे आपली समस्या सुटणार आहे?
आम्ही आम्ही न्यायालयीन लढाई सुद्धा लढत आहे. सुप्रीम कोर्टमध्ये केस टाकलेली, उद्या त्याची हिअरिंग आहे या जिमखान्याच्या संदर्भात. त्यासोबतच हा लोकशाही मार्ग आहे आणि लोकशाहीच्या मार्गानं, शांततेच्या मार्गानं अनेक लढे जिंकलेले आहेत, अनेक क्रांती झालेल्या आहेत. हा हे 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 इतिहास आहे, इतिहास पलटून बघा तुम्ही. जरी किसान किसानाच्या बाबतीत त्यांना त्यांना यश नसेल मिळालं, याचा अर्थ असा नव्हे की इतर आंदोलनाला यश मिळणार नाही. आम्ही हे यश आमच्या पदरात पाडून घेऊ, ही या ठिकाणी मी तुम्हाला सांगतोय.
आताच आपण या ठिकाणी उल्लेख केला या पद्धती लोकशाहीचा, आपल्याला वाटतं आहे का ज्या पद्धतीचा जिमखान्याबद्दल निर्णय घेतलेला आहे त्या लोकशाहीच्या माध्यमातून घेतलेला आहे?
नाही, अजिबात नाही. ह्या ही ॲटोक्रॅटी आहे, ॲटोक्रॅसी आहे, हिटलरशाही चाललेली आहे.
का आपल्याला वाटतंय लोकशाही आहे अजून?
अशाच प्रकारच्या कित्येक जमिनी ह्या वेगवेगळ्या समाजाच्या जमिनी शासन घेऊन दुसऱ्याच्या गळ्यात घा- घालत आहे. त्याचं कारण समजत नाही. त्याचं कारण मत, त्यांचे मतं पाहिजेत, त्यांना पैसा पाहिजे, नक्की काय हवं आहे त्यांना. परंतु इतर समाजावर अन्याय करून दुसऱ्या समाजाला न्याय द्यायचा आहे, हे योग्य नाही आहे.
अन्यथा जर आपला निकाल निघाला नाही न्यायालयात गेल्यानंतर, जसं की आपण बघितलं की वकफच्या बऱ्याचशा निर्णय न्यायालयापर्यंत गेले परंतु त्या दुसऱ्या बाजूला लागलेले आहेत, तर आपल्याला ह्यावर विश्वास आहे का न्यायिक प्रक्रिया आपल्या बाजूने देत निर्णय घेते?
नक्की नक्की आम्हाला यावर विश्वास आहे. येशू ख्रिस्त आमच्या सोबत आहे. प्रत्येक लढ्यामध्ये परमेश्वर आमच्या सोबत आहे आणि हा लढा आम्ही जिंकणार, हा आत्मविश्वास मी तुम्हाला या ठिकाणी देत आहे.
के बारे में जानकारी.
मेरा नाम डॉक्टर जैमसन मसीह है और मैं विल्सन कॉलेज का इंचार्ज प्रिंसिपल हूँ पिछले दो साल से. अभी हाल ही में जो है पिछले महीने में क्या हुआ कि विल्सन कॉलेज का जो जिमखाना, जो कि विल्सन कॉलेज के मैनेजमेंट के पास था पिछले एक सौ दस वर्षों से, वो अचानक जो है पुलिस कस्टडी के द्वारा पोजीशन ले लिया गया by the Jio International Organisation. ये मैटर जबकि कोर्ट में था और हम लोगों ने उनको अपील भी किया कि मैटर सब जुडिस है, आप प्लीज़ इसको मत अभी लीजिए क्योंकि जब तक कोई भी कोर्ट वर्डिक्ट नहीं देता है आप इसको नहीं दे सकते. लेकिन फिर भी पुलिस के प्रशासन के थ्रू उन लोगों ने ये जो है पोजीशन उसका लिया। विल्सन कॉलेज का जो जिमखाना है वो सिर्फ विल्सन कॉलेज के विद्यार्थियों के लिए यूज़ नहीं होता है, बल्कि वो जो है बाकी के जितने भी लोकलाइट्स है गिरगांव के स्पेशली सब लोगों के लिए ओपन था और उसमें सब लोग आकर के अपने स्पोर्ट्स जिम्नास्टिक करते हैं। इसलिए आज के दिन पर ये आयोजन किया गया, ये मोर्चा का जो है आयोजन किया गया, जिसके थ्रू हम लोग ये मैसेज अपने माननीय जो हमारे चीफ मिनिस्टर है श्री देवेंद्र फडणवीस जी, उनको भेजना चाहते हैं कि आप ये क्रिश्चियन समाज के साथ, माइनॉरिटी इंस्टीट्यूशन के साथ और ख़ास तौर से जो बच्चे ना कि विल्सन कॉलेज के बल्कि और भी जो गिरगांव के जो बच्चे हैं, बाकी हमारी दूसरी दो शालाओं के जो बच्चे हैं, उनके साथ ये अन्याय नहीं होना चाहिए, क्योंकि ये जो जिमखाना है ये एक स्पोर्ट्स का माध्यम है। और जबकि सरकार ने अभी रिसेंटली एन ई पी पॉलिसी चालू की हुई है, एन ई पी दो हज़ार बीस, उसके तहत में देखेंगे तो आप इतने सारे को करिकुलर एक्टिविटीज़ है। अगर इस तरीके से आप अगर स्पोर्ट्स की जो फैसिलिटीज़ जो स्टूडेंट को दी गई हैं उसको स्नैच करेंगे तो बच्चों के ऊपर क्या फ़र्क पड़ेगा? क्या बच्चे उस एन ई पी के तहत अपने आप को आगे बढ़ा पाएंगे को करिकुलर एक्टिविटीज़ में? आपने देखा जबकि आप इसको अटेंड कर रहे थे कि हमारे बच्चों ने भी इस चीज़ के लिए बोला कि under N E P co curricular activities के लिए उनको जिमखाना की ज़रूरत है, ना कि हमको बल्कि दूसरे बच्चों को भी। उस क्षेत्र में अपन जितने भी जिमखाना देखेंगे उन जिमखानाओं में कभी भी स्पोर्ट्स का आयोजन आप नहीं पाएंगे, बट विल्सन कॉलेज का जो जिमखाना है वो सालों से इसी स्पोर्ट्स के लिए जो है चालू रहा है और सबको उसने अपनी तरफ से बुलाया है और उनको बिना किसी चार्ज के जो है, बिना किसी शुल्क के वहाँ पर उनको खिलाने के लिए हमेशा उनको जो है प्रोत्साहित किया है। इसीलिए आज हम सब यहाँ एकत्रित हुए हैं और ये एक बार फिर से आग्रह करते हैं कि जो भी डिसीज़न, कंट्रोवर्शियल डिसीज़न जो भी हुआ है उसको वापस लिया जाए और ये जिमखाना विल्सन कॉलेज के मैनेजमेंट को फिर दोबारा एक बार वापस किया जाए, जिससे कि बच्चे और जो दूसरे स्टूडेंट्स हैं और जो लोकलाइट्स हैं वो लोग इस चीज़ को यूज़ कर सकें। धन्यवाद।
सर्वांना प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये सलाम. माझं नाव reverend Shrinivas Chopde, vice president, Kolhapur diocesan council आणि जॉन विल्सन एज्युकेशन सोसायटी याचा ट्रस्टी या नात्याने आज पुन्हा एकदा आझाद मैदानावर अ, महाराष्ट्रातील सर्व डायसेसेस, आम्ही गिरगावकर, माजी विद्यार्थी संघटना आणि विल्सन कॉलेज विद्यार्थी आणि समस्त समाज या ठिकाणी एकत्रित झालेला आहे. खरंच आज आम्हाला परत एकदा खेद वाटत आहे, कारण की गेल्या वर्षी आम्ही सकल ख्रिस्ती समाज या ठिकाणी ख्रिस्ती धर्मावर होणाऱ्या अन्यायाविरोधात आम्ही या ठिकाणी एकत्रित झालो आणि या माध्यमातून आम्ही प्रशासनाला सांगितलं की अल्पसंख्याकावर असणारे जे अन्याय आहेत ते आपण थांबवा. पण आज आम्हाला पुन्हा वाईट वाटत आहे की एका पुन्हा नवीन प्रश्नासाठी आज आम्हाला आझाद मैदानावर या ठिकाणी यावं लागत आहे. या देशामध्ये सर्व ख्रिस्ती समाजाचं योगदान अगदी मिठासारखं आहे. देशाच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये, वैद्यकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये अतिशय उत्कृष्ट कामगिरी बजावलेला असा हा समाज आहे आणि आज या समाजाला आज पुन्हा एकदा आझाद मैदानावर आपल्या हक्कासाठी यावं लागतं, ही एक अ, खरं आम्हाला अ, कष्ट वाटत आहे, खेदात्मक गोष्ट अशी वाटत आहे. आज विल्सन कॉलेज जिमखाना एकशे दहा वर्ष विल्सन कॉलेजच्या प्रशासनाखाली काम करत आहे आणि जे सर्वसामान्य विद्यार्थी आहेत, जे खेळाच्या क्षेत्रामध्ये आपलं योगदान देत आहेत, त्यांच्या शारीरिक मानसिक विकासासाठी या मैदानाचा उपयोग आजपर्यंत होत आलेला आहे आणि तो होत असताना अचानक मधल्या काळामध्ये अयोग्य प्रकारे हा जिमखाना दुसऱ्यांना हस्तांतरित करण्यात आलेला आहे आणि म्हणून या सर्व गोष्टीचा निषेध आणि विरोध व्यक्त करण्यासाठी महाराष्ट्रातून या ठिकाणी सर्व बंधू भगिनी एकत्र झालेले आहेत आणि या माध्यमातून पुन्हा एकदा प्रशासनाला आम्हाला विनंती करायची आहे, आव्हान करायचं आहे की आमचा जिमखाना आम्हाला परत द्यावा. ज्या विद्यार्थ्यांसाठी आणि ज्या कार्यासाठी तो आहे त्याच्यासाठीच त्याचा उपयोग व्हावा, खेळासाठी त्याचा उपयोग व्हावा आणि या माध्यमातून आम्ही आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो आणि आमचा विश्वास आहे माननीय मुख्यमंत्री साहेब आमच्या विनंतीला मान देतील आणि हा जिमखाना आम्हाला परत देतील. धन्यवाद.
ये आंदोलन करना पड़ रहा है, ये बहुत दुखद बात है. इसलिए हमारी मान माननीय देवेंद्र जी फडणवीस ने जो निर्णय लिया है, ये बहुत गलत लिया है. महसूल मंत्री ने भी इस पे विचार करना चाहिए था. ये जिम खाने से खिलाड़ियों को उत्तेज उत्तेजित करने के लिए, बहुजन लोगों के लिए आगे बढ़ने के लिए ये मायना रखता है. इसलिए ये आंदोलन को अंतर भारतीय शिक्षण संशोधन मंडल की ओर से हम पाठिंबा देते हैं. राजू पटेल, मलनस.